नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण त्वचा चमकदार करण्यासाठी 9 गोष्टी पाहणार आहोत. त्वचेच्या नैसर्गिक ग्लोसाठी रात्री झोपण्यापूर्वी त्वचेची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. दुसरा नंबर पाहणार आहोत, झोपण्यापूर्वी तुमचा चेहऱ्याला लावलेला जो मेकअप आहे तो काढायला विसरू नका. तुमचा चेहरा स्वच्छ करून झोपल्याने तुमची त्वचा नैसर्गिकरित्या चमकू लागते. तिसरा नंबर पाहणार आहोत, चेहरा पूर्णपणे स्वच्छ करण्यासाठी गुलाब पाणी वापरू शकता. त्यानंतर आपण चौथा पॉईंट पाहणार आहोत, त्वचेचा कोरडेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी त्वचेवर मॉइश्चरायझर लावायला विसरू नका. पाचवा पॉईंट पाहणार आहोत, नाईट क्रीम लावल्याने तुमची खराब झालेली त्वचा बऱ्याच प्रमाणात बरी होऊ शकते. तर त्याच्यामुळे आपण रोज संध्याकाळी झोपताना क्रीम लावायला विसरू नका. सहावा पॉईंट पाहणार आहोत, झोपण्यासाठी रेशमी उशी वापरा. रेशीम उशीची केस तुमच्या त्वचेची आर्द्रता टिकवून ठेवण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. त्यामुळे झोपताना आपण उशाखाली उशी जी घेतो ती रेशमी वापरायला हवी. त्यानंतर आपण सातवा पॉईंट पाहणार आहोत, पाठीवर झोपण्याचा प्रयत्न करा, कारण चेहऱ्यावर झोपल्याने लहान वयातही त्वचेवर सुरकुत्या पडू शकतात. त्याच्यामुळे आपण नेहमी पाठीवर झोपणार आहोत. त्यानंतर आठवा पॉईंट पाहणार आहोत, झोपण्याच्या 1 तास आधी स्क्रीनचा वापर न केल्यास त्वचेची हरवलेली चमक परत आणता येते. तर झोपायच्या अगोदर 1 तास आपण स्क्रीन शक्यतो टाळणार आहोत. त्यानंतर आपण नववा पॉईंट पाहणार आहोत, त्वचेची काळजी घेण्याच्या नित्यक्रमात अशा सवयी समाविष्ट करा आणि आपोआप सकारात्मक परिणाम पहा. तर या पद्धतीने जर आपण ह्या सवयी लावल्या स्वतःला तर एक काही दिवसातच आपल्याला त्वचा आपली चमकदार उजळ त्वचा पाहायला भेटेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.